Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी ICUचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण ICU सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा, गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
लमाणतांडा येथील सांस्कृतिक भवनावर स्वतःच्या मालकीचे झालेले अतिक्रमण काढण्यासाठी बेमुदत आमरण उपोषण. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी लक्ष घालावे. मंगळवेढा प्रतिनिधी. मंगळवेढा तालुक्यातील मौजे लमाणतांडा येथील अजय पांडुरंग राठोड व इतर ग्रामस्थ लमाणतांडा येथील सांस्कृतिक भवन अतिक्रमण करण्यात आले आहे. याबाबत तक्रारदार दत्तात्रय किसन राठोड यांनी सांस्कृतिक भवनाबाबत जावक क्रमांक 205 याबद्दल तक्रार दिली असून वारंवार तक्रार देऊन त्या तक्रारीचे निवारण करण्यात आलेले नाही. वारंवार जावक क्रमांक 205 या तक्रारीबाबत पाठपुरावा करून देखील न्याय मिळत नसल्याकारणाने पंचायत समिती मंगळवेढा येथे दिनांक 1 फेब्रुवारी 2024 पासून बेमुदत समिती मंगळवेढा समोर आमरण उपोषणास चालू आहे. आज उपोषणाला 6 दिवस झाले आहेत, तरीही प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. आजच्या दिवशी समाजातील महिला भगिनींनी पारंपरिक गीत गात पंचायत समितीच्या समोर उपोषणाला पाठिंबा दिला. यावेळी लमाणतांडा येथील आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, विविध पदाधिकारी हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. प्रहार संघटनेचे नेते उपस्थित होते. तरी आमचे अर्जाचा विनंतीपूर्वक विचार करून आम्हास न्याय मिळावा ही माफक अपेक्षा उपोषण करते अजय पांडुरंग राठोड व इतर ग्रामस्थ करीत आहेत.
बालाजीनगरचा रहिवासी असून आमचे सहकारी मित्र अजय राठोड यांनी आज 5 दिवस अन्नत्याग करून जो उपोषण केलेला आहे त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या गावाचे सर्व तरुण मंडळ, महिला मंडळ इथे या ठिकाणी हजर झालेलं आहे. अजयची प्रकृती ही चिंताजनक आहे. जर अजयच्या जीवाला काय बरं वाईट झालं तर BDO साहेब तुम्हाला सांगतो, तुम्हाला ऑफिसमध्ये बसू देणार नाही मी. आमच्या सर्व कार्यकर्त्याचा एक निर्धार आहे, तुम्ही त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढा, ही नम्र विनंती आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.